राज्याचे माजी मंत्री आणि शिंदे गटाचे उत्तर पश्चिम मुंबईचे उमेदवार रवींद्र वायकर यांनी अत्यंत धक्कादायक गौप्यस्फोट केलाय. जेलमध्ये जाणं किंवा पक्ष बदलणं हे दोनच पर्याय माझ्याकडे ठेवले होते. त्यात माझ्या पत्नीचं नावही या प्रकरणात गोवलं गेलं होतं. त्यामुळे पक्षांतर करण्याशिवाय पर्यायच नव्हता, असा गौप्यस्फोट रवींद्र वायकर यांनी केलाय. लोकसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असतानाच रवींद्र वायकर यांनी धक्कादायक गौप्यस्फोट केल्यानं महायुतीच्या अडचणीत वाढ झाली आहे. रवींद्र वायकर यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत हे म्हटलंय. या मुलाखतीत त्यांनी धक्कादायक खुलासा करून महायुतीची झोप उडवली आहे. माझ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. चुकीच्या प्रकरणात मला गोवलं गेलं. त्यामुळे जेलमध्ये जाणं किंवा पक्ष बदलणं हे दोनच पर्याय माझ्याजवळ होते. त्यामुळे मी जड अंतकरणानं पक्ष बदलला. माझ्यावर पक्ष बदलण्यासाठी प्रचंड दबाव टाकण्यात आला होता. या प्रकरणात माझ्या पत्नीचंही नाव गोवल्यानं मी व्यथित झालो होतो. नियतीनं अशी वेळ कुणावरही आणू नये, असं म्हणत रवींद्र वायकर यांना अश्रू अनावर झाले. बाळासाहेब ठाकरे यांच्या आठवणींना उजाळा देताना त्यांचा कंठ दाटून आला होता. मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. बाळासाहेब ठाकरे असल्यापासून माझ्या खांद्यावर शिवधनुष्य आहे. 50 वर्ष एक शिवसैनिक म्हणून काम केल्यानंतर मला ठाकरे घराण्याची साथ सोडावी लागली. एखादी व्यक्ती जशी कुटुंबाला पोरकी होते तशीच काहीशी माझी अवस्था झाली होती. हा नियतीचा खेळ आहे, असं वायकर म्हणाले. यावेळी वायकर यांनी त्यांच्यावरील आरोप फेटाळून लावले. सर्वोच्च न्यायालयानंच मला क्लीन चिट दिली आहे. पण माझे प्रकरण राजकीय असल्यानं माझ्यावर दबाव टाकण्यात येत होता. मला तुरुंगात जाणं किंवा पक्ष बदलणं याशिवाय पर्यायच नव्हता. त्यामुळे मला दुसरा पर्याय निवडावा लागला, असं ते म्हणाले. वायकर यांनी केलेल्या गौप्यस्फोटामुळे महायुतीच्या अडचणी चांगल्याच वाढल्यात. Bureau report, Maharashtra news 24.